नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, निवडणूक रोख्यातून मालामाल झालेले कोणकोणते पक्ष आहेत ते या बातमीमध्ये आपण सविस्तर पाहू शकता. स्टेट बँकने माहिती दिल्यावर निवडणूक आयोगाकडून तपशील जाहीर करण्यात आलेला आहे आणि निवडणूक रोख्यामधून भाजपला सहा हजार साठ कोटी, तृणमूल काँग्रेसला एक हजार सहाशे नऊ कोटी, काँग्रेसला एक हजार चारशे एकवीस कोटी रुपये मिळाल्याची माहिती निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या एस बी आयच्या अहवालातून समोर आली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर एस बी आयने सादर केलेली निवडणूक रोख्याची माहिती निवडणूक आयोगाने गुरुवारी संकेतस्थळावर जाहीर केली. Grasim Industries, Megha Engineering, Piramal Enterprises, Bharti Airtel, D L F Commercial Developers या बड्या कंपन्यांनी निवडणूक रोख्याची खरेदी केली होती. रोख्यातून भाजप, काँग्रेससह विविध पक्षांना देणग्या मिळाल्या. एकूण रोख्यातून जवळपास सत्तेचाळीस टक्के रक्कम भाजपला मिळाली असून शिवसेनेला तीनशे सोळा कोटी रुपये मिळाल्याच्या अहवालात म्हटलेले आहे. एकूणच निवडणूक रोख्यातून मालामाल झालेला पक्ष जो आहे तो भाजपचा आहे. कोणकोणत्या पक्षांना मिळाली देणगी हेही पहा शेतकरी मित्रांनो. निवडणूक रोख्यातून भाजप, काँग्रेस, अण्णाद्रमुक, भारत राष्ट्र समिती, शिवसेना, तेलुगू देसम पक्ष, वाय एस आर काँग्रेस, द्रमुक, राष्ट्रवादी काँग्रेस, तृणमूल काँग्रेस, जनता दल you, Janata Dal S, RJD, आप, समाजवादी पक्ष, जम्मू काश्मीर नॅशनल कॉन्फरन्स, बीजद, गोवा फॉरवर्ड पार्टी, महाराष्ट्रवादी गोमंतक आदी पक्षांनाही देणग्या मिळाल्या आहेत. कोणत्या पक्षाला किती रोखे मिळाले ते आता आपण पाहत आहोत. भाजप आठ हजार सहाशे तेहतीस रोख्यासह पहिल्या नंबरवर आहे. तृणमूल काँग्रेस तीन हजार तीनशे पाच, काँग्रेस तीन हजार एकशे शेहेचाळीस, भारत राष्ट्र समिती एक हजार आठशे सहा, बिजू जनता दल आठशे तीस, द्रमुक सहाशे अठ्ठेचाळीस, वाय एस आर काँग्रेस चारशे बहात्तर, शिवसेना तीनशे चोपन्न, आप दोनशे पंचेचाळीस, राष्ट्रीय जनता दल एकशे एकोणपन्नास, राष्ट्रवादी काँग्रेस एकशे सोळा, जे डी एस पंच्याहत्तर, समाजवादी पक्ष त्रेचाळीस, झारखंड मुक्ती मोर्चा पंचेचाळीस, जनसेवा पक्ष एकोणचाळीस, अण्णाद्रमुक अडतीस, नॅशनल कॉन्फरन्स चार, तेलुगू देसम पक्ष तीन हे रोखे आहेत.